नमस्कार मित्रांनो, चांगलं चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, अ, विदर्भासनं आज एक बैल अ, कोरेगावच्या मैदानात आलेला, जवळपास साडेसातशे किलोमीटरवरून हा बैल आलेला.
ते कोणाला मारणार, कोणाला
अ, खूप जबरदस्त पळायला ह्याचा आणि विदर्भामध्ये अ, जवळपास अ, जाईल त्या मैदानात गुलाल घेत असतोय. असा महाराजची मुलाखत घेऊयात आपण. अ, भाऊ नमस्कार, काय सांगाल, अ, कसं वाटतंय पहिल्यांदा सातारा नगरीत येऊन?
नमस्कार.
अ, बरीचशी प्रेक्षक आज सकाळपासून येऊन बघून गेले असतील, कारण चर्चा भरपूर होती महाराज.
हा हा सांगायला म्हणजे असं वाटतं की आजचा आमचा पहिलाच नंबर झाला.
काय सांगाल त्याबद्दल? बर,
बैलाचं एवढं नाव झालं की जसं का आज पहिला नंबर झाला असं वाटतं.
बरोबर. अ, तरी अ, ते- त्या बाजूचा इतिहास जरा सांगा की म्हणजे अ, तुमच्या इथली मैदान वगैरे कशी असतात, काय कसं काय?
तिकडचे आमचे सेकंडचे मैदान राहतात तिकडे.
सेकंडची मग
हा, तिकडे कंटिन्यू एक दोन एक दोन नंबरमध्येच खेळतो.
बरोबर. आणि अ, बैलाची शरीर यष्टी बघितले तर एकदम दणदणीत आहे आणि अ, एकदम मेंटेन ठेवलं त्याला, म्हणजे सर्व टीमचं लक्ष असतंय का त्याच्याकडे, कसं काय सांभाळणी कशी असते त्याची?
सर्व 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 सांभाळण्या सर्व टीमच.
बरोबर.
हा,
अ, एक प्रकारे घरच्या गाईचं वासरू आहे का कसं काय विकत घेतलेलं त्याला?
नाही विकत घेतला
विकत घेतलेलं. किती वयाचं असताना वगैरे?
तो एक साधारण आठ दहा महिन्याचा असताना.
बर. आता मला वाटतंय अं, तुमच्या इथंच एक अं, तीन फेऱ्याचं मैदान झालेलं, त्या तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये पहिला क्रमांक पटकवला नाही ना?
हां हा हा संभाजीनगरला.
कुठलं? संभाजीनगरला, छत्रपती संभाजीनगरला एक मैदान झालं मित्रांनो, त्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक पटकवला. सोबत कोण होतं त्यावेळेस?
सोबत शक्ती
सागर वानखडे, सागर वानखडे.
अं, श- अं, त्यांचा बैल होता का? नाव काय त्या बैलाचं?
हा, तिकडं शक्ती शक्ती.
शक्ती होतं. बर. अं, भाऊ, अं, तुम्ही स्वतः ड्रायव्हर आहात, अं, काय वैशिष्ट्यपूर्ण जाणवतात की बाबा महाराज महाराजची गाडी चालवतो ना, अं, हे वेगळं पण जाणवतं आणि त्याचं पळ वगैरे कसं आहे?
पळाचा विषयच नाही त्याच्या.
बर
तुमच्या इकडे बी जर बैल जर लागला पद्धतशीर, बैल जर ठाम जर लागला तर एक दोन दोन तीन नंबर तरी करू.
बर.
आज आज गटाला खाली गेलो तरी दहशत झाली होती,
एक नंबर नाही झाला तरी आज
हा, म्हणजे अं, दहशत अं, एक दहशत एक वेगळा विषय, अं, एक प्रेम अं, प्रेम म्हणावं लागेल, कारण अं, एक अं, चाहते पण असतात की बाबा आपल्या बैल दहशतचा वेगळा एक वेगळा संदर्भ होतो तो,
निर्माण झाली. हा, महाराज म्हणलं की विषय वेगळा.
वेगळा वेगळा. हा
अं, अर्थ वेगळा होतो आणि प्रेम एक निर्माण केलं म्हणजे पहिलाच अड्डा त्या बैलाचा आणि हा शंभर टक्के, कारण चर्चा झालेली बैलाची शंभर टक्के.
हा जसं तिकडं सेकंदला प्रेम मिळत होतं का तसंच इकडे पण मिळालं. चर्चा झाली.
अं, एक प्रकारे अं, मैदान कशा रीतीने झालं दादा? कारण हिंद केसरी पारंपरिक मैदान आहे.
नाही, मैदान चांगलं झालं, मैदानाचा काही विषय नाही.
हा बर. अं, आता सध्या गटाला अं, गाडी अं, अं, लागलेली तुमची, अं, काय नेमकं झालं ना?
हा, लॉबी झाली लॉबी.
गाडी लॉबी झाली. बर. अं, जरा निराशा झाली का की बाबा एवढ्या लांब आलोय आपण आणि हा
नाही, निराशा काय नाही झाली, बैलाचं नाव झालं, इकडे एवढी चर्चा झाली, याच्यातच खुश.
यातच जिंकलं, म्हणजे तुम्ही म्हटलं तसं अं, एवढे चाहते येऊन अं, भेटून गेले त्याला, यातच की पहिला क्रमांक केलाय असं असंच आहे दादा.
भेटून गेले असं वाटतं. हा,
अं, मगाशी मी पाहिलं अं, राहुल दादांच्या इथे पण तुम्ही येऊन गेलेला, काय चर्चा झाली दादा नेमकी?
हा नाही, दादानं बोलवलं होतं, म्हणले कधीतरी आपण बिनजोडला बैल द्या आम्हाला बी.
बर, म्हणजे अं, मुंबईला पण आपल्याला अं, भवितव्यामध्ये अं, महाराज आणि मथुरची जोडी पळताना पाहायला मिळेल.
म्हणलं देऊ, काय विषय भेटेल.
अं, म्हणजे अं, शंकरपटामध्ये काय रेकॉर्ड कसे आहेत त्याचे, अं, जरा थोडासा तिथला करिअर सांगा की त्याचं, म्हणजे बाबा किती मैदान जिंकलेत आतापर्यंत त्यानं?
मैदान म्हणजे सांगता येणार नाही इतके मैदान झाले.
हा,
एक दोन तीन नंबर कंटिन्यू चालू कंटिन्यू कंटिन्यू.
कंटिन्यू चालू. अं, कसं काय असतंय म्हणजे शंकरपटामध्ये किती सेकंदाचा किती पल्ला असतोय, किती सेकंदामध्ये?
पल्ला कुठं तीनशेचा राहतो, कुठं अडीचशे फुटाचा राहतो, त्याच्यानुसार सेकंद लागतो.
बर, हा, आणि किती सेकंदामध्ये पार करतो वगैरे तो कसं काय?
पार म्हणजे आता जर समजा रस्ता दोनशेचा आहे किंवा अडीचशेचा आहे त्याच्यावर अवलंबून आहे सेकंद. मग कधी पाचमध्ये येतो, कधी पाच पॉईंट पाच, कधी सहा, कधी आठ.
बर, असे किती फेरे असतात नेमके? अं, आता अडीचशे फूट पल्ला म्हटल्यावर किती, म्हणजे असं आपल्या इथं कसं गट सेमी फायनल असते, तिथं काय असते?
नाही तसं तिकडे काय नाही, तिकडे आपल्या मनावर आहे.
बर
आपल्याला समजा आता दुसरा बैल जर घातला, बैल नाही पळाला तर समोरचा, तर आपण दुसरा बैल पावती टाकून डबल बैल आणू शकतो दुसऱ्या बैलासोबत.
बर. अ,
ते आपल्या याच्यावर किती वेळेस आणायचा काय आणायचा, कुठला बी पायरा चालतो तिकडे.
मी अ, गाडीवर पाहतोय अ, जिगरी ग्रुप अमरावती अ, यांचा हिंद केसरी वराड एक्सप्रेस ट्रिपल विदर्भ केसरी म- महाराज, अ, जिगरी ग्रुप अमरावती कालपासून काल रात्रीपासून कमेंट येत होत्या, अ, दादा अ, बैल आलेला आहे, बैलाची एकतर मुलाखत घ्या.
हा हा भेटून येईल मग.
अ, जिगरी ग्रुप, तुमच्या ग्रुप बद्दल काय सांगाल, किती मेंबर आहेत कसं काय अमरावतीचे?
ग्रुपमध्ये लय मोठे मेंबर आहे, जवळजवळ शंभर शंभर दीडशे मेंबर आहे.
बर, अ, शंभर एक मेंबर आहेत का? अरे वा. जवळपास नाही म्हटलं तर पन्नास ते साठ मेंबर तुम्ही इतक्या लांबून आलात दादा, एवढं प्रेम कमवलंय महाराजांना शंभर टक्के.
आले
अ, विदर्भ ट्रिपल हिंद केसरी कोणती कोणती मैदान जिंकली विदर्भामधली त्याने?
तिकडं बैरम एक तिवसा असे भरपूर मैदान आहे तिकडे.
बर, हा, अ, तिथं पण म्हणजे हिंद केसरी किताब पटकवले दादा.
पटकवले पट
अ, आता सध्या तीन फेऱ्यात पण सुरुवात केली, पदार्पणच म्हणावं लागेल त्याचं एक प्रकारे. अ, काय नाविन्यपूर्ण वेगळे पण जाणवलं का की बाबा अ, काय अडचणी वगैरे येत आहेत का आता सध्या की बाबा, अ, कारण तुमच्या इथं पल्ला दोनशे फूट असतोय, अडीचशे फूट, इथं जरा जास्त असतोय, आठशे आठशे फूट हजार फूट, काय अ, जाण म्हणजे काय गोष्टी वेगळ्या पडतायत का जरा थोड्या?
नाही नाही काही नाही, काही वेगळं वाटत नाही.
हा
बैल पळतो, बैलाचा काही विषय नाही, त्याच्यामुळे काही अडचण नाही यायचं कामच नाही.
हा, म्हणजे अ, त्याच्या जोरावर त्याची तेवढी स्किल आहे की बाबा अ, कसलेही ग्राउंड असू दे तो त्याला ऍक्सेप्ट करतो आणि त्या पद्धतीनं त्याचा पळ दाखवतो म्हणावं लागेल.
कसलं करतो करतो
अ, दादा, अ, तरी आता इथून पुढचं नियोजन कसं असणार आहे? सातारा भाग झाला, अ, सांगली भाग झाला किंवा पुणे भाग झाला, बारामती भाग झाला, करताना पाहायला मिळेल का आम्हाला महाराज?
मिळेल मिळेल.
एकाच अ, दाव्यावर बांधलाय बैलाला, अ, बैलाचा स्वभाव कसा आहे?
बैल रागीट तितकं आणि शांत तितकं आहे.
बर
ते फक्त असे मोजके चार दोन जण त्यालाच मारत नाही, बाकीच्यांना जवळ येऊ देत.
बर, ड्रायव्हर स्वतः तुम्ही असता, तुमचं नाव सांगा दादा.
मी पप्पू ड्रायव्हर,
बर, आणि सुट्टी मेकर वगैरे कोण असते कसं काय आपले?
सुट्टी मेकर आमचा गोलू आहे.
बोलू.
गोलू भाऊ.
बोलू भाऊ तो चिखलीचा आहे, मी बुलढाण्याचा बैल, मग तिकडे अमरावतीला राहतो.
बर, आणि अं, बर बर अं, नियोजन कोण करतं की बाबा एखादा पायरा तुम्हाला करायचंय?
नियोजन आम्ही ग्रुप ग्रुप मिळूनच.
संपूर्ण ग्रुपची चर्चा होते आणि त्या पद्धतीनं पायरा ठरवला जातो. अं, दादा, अं, आता सध्या पुढचं नियोजन कसं असणार? क- केव्हा पाहायला मिळेल मैदानात आम्हाला इकडे अं, घाटावरती वगैरे?
आता लवकरच भेटून पाहायला.
लवकरच पाहायला मिळेल. अं, काल एवढ्या लांबून आला, अं, इथं म्हणजे स्त- अं, राहिलेला का कसं काय, म्हणजे अं, काल आलेला का केव्हा आलेला कसं काय?
नाही, आम्ही एक सत्तावीस तारखेला घरून निघालो, सत्तावीस अठ्ठावीस तारखेला.
सत्तावीस तारखेला. बर.
तिकडं निंबूजवळ एक मित्र राहत होता, त्याच्याकडे थांबलो दोन दिवस.
बर.
तिकडनं मग इथं आलो, अं, इथं थांबलो कोरेगावात.
बर. कोरेगावात होता काल. बर बर. अं, दादा, अं, शुभेच्छा तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी आणि नक्कीच अं, घाट पण गाजवेल आणि बिनजोडमध्ये पण आम्हाला मैदान गाजवताना शंभर टक्के दिसेल महाराज.
दिसेल दिसेल.
धन्यवाद.